माझं नाव महादेव शिवाजी साळे. मी राहणार जत, तालुका जत, जिल्हा सांगली. ही जमीन आमचे वडिलोपार्जित असलेली आहे आणि ही RRB कंपनीला दिलेली होती, ते रस्त्यासाठी दिलेली होती. ती 2008 साली दिली आहे आणि आता त्या कंपनीचं कोण नाही आहे, हयात पण नाही, जी व्यक्ती करार करून घेतलेली होती ती. आणि हे सगळं नसताना जमीन आमची असताना आम्हाला न विचारता हे मधले जे हे आहेत दलाल, त्या दलालांनी जमीन आमची असताना ह्यांनी दलालगिरी करून हा जो काय विक्री करायचा घाट घातलाय, दस्त बनवायचा घाट घातलाय, अधिकारी लोकांना हाती धरून ही सगळी कामं चालू आहे त्याची. ह्याच्यावर कुठं तर तोडगा निघाला पाहिजे आणि जमीन आमची आमच्या हक्काची आम्हाला परत मिळाली पाहिजे, एवढी विनंती आहे आमची.
माझं नाव बापू यल्लाप्पा साळे. मी कायमस्वरूपी रावळगुंडवाडी या गावात राहत आहे. तरी आमचं समस्या आहे की मौजे वळसंग, तालुका जत, जिल्हा सांगली येथील गट नंबर 692, क्षेत्र 4.39 आर आणि गट नंबर 693, गट नंबर हेक्टर 6.79 आर या क्षेत्रापैकी जत आम्ही 2008 साली RRB कंपनीला एक कुलमुखत्यारपत्र रस्त्यासाठी करून दिलो होतो. तरी ते कंपनी आज तगायत काही तिथं काम केलेलं नाही. तर आम्ही पेपरला जाहीर नोटीस वगैरे देऊन कुलमुखत्यारपत्र रद्द केलं आहे. तरी आमचे चुलते त्यांनी भागाप्पा बापू साळे यांनी 10/6/2015 रोजी मयत असतानाही दुय्यम निबंधक जत यांनी पत्रव्यवहार केले आहेत.
आता मागणी तुमची काय राहणार आहे या संदर्भात?
आता आमची मागणी आहे की जत दुय्यम निबंधक यांनी दिनांक 13/3/2025 रोजी खरेदी दस्त बोगस बनवले आहेत. आम्ही माननीय जिल्हाधिकारी साहेबांना हात जोडून विनंती आहे की जे फेरफार नंबर पडले आहेत 3561, 3562, 3563 हे त्यांनी लक्ष घालून तातडीने ते रद्द करण्याचे आदेश द्यावेत, ही आमची विनंती आहे.
जत दुय्यम निबंधक यांनी आम्ही वेळोवेळी 2022 पासून त्यांना पत्रव्यवहार करतो की खरेदी दस्त होऊ नये म्हणून, पण त्यांनी खरेदी दस्त केलेला आहे. त्या खरेदी दस्त करण्यासाठी आम्हाला दुय्यम निबंधकाला हे आहे की त्यांना प्रशासकीय कामातून निलंबित करावे, ही आमची मागणी आहे.